नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 21 मार्च 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला थोडंसं गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. ॲक्च्युली फ्लॅट ओपनिंगच होतं, पण चार्टवर आपल्याला थोडंसं गॅप अप ओपनिंग दिसतंय. गॅप अप ओपनिंग नंतर काय झालं, आपल्याला थोडंसं खाली आलं आणि माहिती आहे की आदल्या दिवशीचा जो क्लोजिंग एरिया असतो, जर गॅप अप ओपन होत असेल तर तो एरिया सपोर्ट म्हणून काम करतो. तशा पद्धतीनं आपल्याला सपोर्ट घेतला गेला आणि वर आपल्याला एक ग्रीन कॅन्डल बनवून पहिल्या 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली. नंतर दुसरी जी कॅन्डल बनली, ह्या कॅन्डलनं आपल्याला दाखवून दिलं की मार्केटमध्ये पॉज आहे, म्हणजे ही तेजी काही कंटिन्यू होती असं वाटलं नाही, कारण इथे आपल्याला पॉज कॅन्डल दिसली. डोजी कॅन्डल ज्या वेळेला बनते तेव्हा ती पॉज कॅन्डल असते. त्याच्यानंतर काय होऊ शकतं, एक तर आहे ही तेजी कंटिन्यू होऊ शकते किंवा रिव्हर्सल येऊ शकतं. तर आपल्याला इथे काय बघायला मिळालं, रिव्हर्सल बघायला मिळालं. आणि मग खालच्या बाजूची आपण जवळजवळ तिन्ही टार्गेट आपल्याला पूर्ण झाली. आणि त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की इथे जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला ह्या ज्या दोन कॅन्डल दिसत आहेत, पहिली एक रेड कॅन्डल आणि दुसरी एक ग्रीन कॅन्डल, अगदी एक्झॅक्टली आपल्याला त्यांची जी बॉडी आहे ही सेम आकाराची दिसत नाहीये, पण तुम्ही ओव्हरऑल कॅन्डलचा आकार जर बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की इथे आपल्याला ट्विझर बॉटम पॅटर्न बनला. ट्विझर बॉटम पॅटर्न बनतो म्हणजे काय होतं, पहिल्यांदा मंदी चालू असते, त्यानंतर पहिली एक मोठी कॅन्डल आपल्याला रेड कलरची बनते आणि सेम तेवढ्याच हाईटची दुसरी ग्रीन कॅन्डल बनते. म्हणजे सेलर इथपर्यंत खाली घेऊन जातात, बायर लगेच पुन्हा तिथपर्यंत वर आणतात. असं ज्या वेळेला होतं आणि जर समजा ह्यानंतर हा जो हाय बनलेला असतो ह्या दोन कॅन्डलचा मिळून, तो हाय जर आपल्याला ब्रेक झाला तर मग आपल्याला एक तेजी बघायला मिळते. तर मार्केटमध्ये बऱ्याच वेळेला असं होतं की ज्या ज्या वेळेला आपल्याला रिव्हर्सल येणार असतं त्या त्या वेळेला आपल्याला तिथे कुठली ना कुठल्या स्वरूपात मार्केट आपल्याला इंडिकेशन देत असतं. वरनं रिव्हर्सल आलं, आपल्याला इथे डोजी कॅन्डल बनवलेली होती. खालच्या बाजूनं रिव्हर्सल आलं, आपल्याला इथे ट्विझर बॉटम पॅटर्न बनलेला होता. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता एक तेजी आली.
आणि ही तेजी जी आली ही साधारणपणे 46,650 पर्यंत गेली. आपल्याला माहिती आहे की 46,700च्या आसपास यापूर्वी सुद्धा आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागला होता, त्यामुळे 46,700च्या आसपास आपल्याला रेझिस्टन्सच होता. तर 46,655 पर्यंत आपल्याला तेजी झाली आणि नंतर एक सेलिंग बघायला मिळालं. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या एक लक्षात येईल साधारणपणे 46,400 पासून, म्हणजे आपण 46,400 ची लेवल जर ही पकडली तर हा आपल्याला सगळा एक रिव्हर्सल झोन आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेला आपण इथून वर जातो 46,400 ते 46,700, तर तुमच्या लक्षात येईल की इथून वर गेलं खाली येतं, परत वर जायचा प्रयत्न झाला खाली येतं, वर जायचा प्रयत्न झाला खाली येतं, आज सुद्धा वर जायचा प्रयत्न झाला खाली आलं. म्हणजे 46,400 ते 46,700 या 300 पॉईंटमध्ये आपल्याला काय होतं, खालनं वर गेलो तरी आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळतं आणि हे आपण मागचे 2-3 दिवस बघतोय. आता आपल्याला जर वर जायचं असेल तर मात्र काय करावं लागेल, त्याच्यासाठी आपल्याला 46,700च्या वर टिकावं लागेल. तर हे झालं आज कशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट झाली. आता उद्या कशा पद्धतीनं होऊ शकते, तर उद्या वरच्या बाजूला आपण हा जो हाय बनला तोच आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, 46,650 ही ती लेवल आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपल्याला इथे हाय बनल्यानंतर एक लो बनला आणि त्याच्यानंतर एक बाउन्स आला, तर हा जो स्विंग लो होता हा आपण काय केला, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतला. ही लेवल कोणती आहे, परफेक्ट 46,200 ची आहे. म्हणजे खाली 46,200 वर 46,650, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की साधारण 450 आपल्याला दोघांमध्ये डिफरन्स आहे. तर त्याच्यामुळे आपण काय केलं, इथे एक सेंटर लाईन काढलेली आहे, 46,427च्या आसपास ती आलेली आहे. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या जर आपल्याला ह्या एरियामध्ये ओपनिंग झालं तर ह्या एरियामध्ये ओपनिंग झाल्यानंतर इथून जर सेलिंग कंटिन्यू झालं तर आपल्याला इथून खाली जात असताना आपल्याला मार्केटमध्ये आणखीन एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि 46,200च्या खाली सेलिंग वाढू शकतं. 46,100, 46,000 आणि 45,900 अशी टार्गेट आपल्याला पुन्हा बघायला मिळू शकतात. इथून जर वर जाणार असेल तर खालच्या बाजूला 46,200ला आपल्याला सपोर्ट तयार झाला आहे. वर आपण बघितलेलंच आहे की 46,700च्या आसपास 600, 700 हे सर्व रिव्हर्सल झोन आहेत. त्याच्यामुळे काय होऊ शकतं, मग साईडवेज आपल्याला इथे झालेलं बघायला मिळू शकतं. मात्र जर गॅपअप ओपन झालं, या एरियामध्ये ओपन झालं आणि जर ओपन होऊन वर जात असेल, गॅपअप ओपन होऊन खाली येत असेल तरी साईडवेज होऊ शकतं. पण गॅपअप ओपन होऊन जर वर जात असेल आणि 46,650च्या वर टिकत असेल, ब्रेकआउट देत असेल तर मग 46,750, 46,850 आणि 46,950 अशी तीन लेवल्स आपल्याला मग वर जाताना बघायला मिळू शकतात. मागचे काही दिवस जर तुम्ही बघितलात तर तुमच्या लक्षात येईल की बँक निफ्टीमध्ये आपल्याला आता एक साईडवेज मार्केट बघायला मिळतंय. म्हणजे आपल्याला असं दिसत नाहीये की मंदी तर मंदीच होतीये कंटिन्यू, तेजी तर तेजीच होतीये. खालच्या दिशेनं गेलं की बाउन्स येतोय, वर गेलं की पुन्हा आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळतंय. तर त्याच्यामुळे जोपर्यंत आपण ह्या पूर्ण चक्रातून बाहेर पडणार नाही तोपर्यंत एक मोठी मुवमेंट आपल्याला होणार नाही. ज्या अर्थी इतकं साईडवेज राहते त्या अर्थी एक दिवस आपल्याला वरच्या बाजूला सरप्राईज मिळण्याची शक्यता जास्त आहे. पण तोपर्यंत जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण आधीच त्याचं प्लॅनिंग करायचं नाहीये, ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावी लागेल. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, तर त्याच्यामुळे आपण निफ्टीचा चार्ट सुद्धा थोडासा समजून घेऊया. आज तुम्ही बघू शकता की आज तुम्हाला इथे लक्षात येईल की इथे पण गॅप अप ओपनिंग झालं. ओपनिंग झाल्यानंतर पहिली कॅन्डलच आपल्याला जर बघितली तर हिरव्या कलरची का असेना पण शूटिंग स्टार कॅन्डल दिसली. म्हणजे काय झालं, ही सुद्धा निगेटिव्ह कॅन्डल आहे, बेरिश कॅन्डल आहे. दुसरी कॅन्डल जर बघितली तर आपल्याला कन्फ्युजिंग कॅन्डल दिसली, म्हणजे डोजी पॅटर्न आहे, म्हणजे ह्याच्यात पॉज दिसला. आणि तिसऱ्या कॅन्डलनं आपल्याला दिशा सांगून टाकली की आता पहिली बेरिश बनली आहे, दुसरी पॉज बनली आणि तिसरी बेरिश आपल्याला क्लिअर कट बनल्यामुळे मग काय झालं, मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळालं. आणि इथे तर तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं आपल्याला इथे दिसतंय बघा, ही जी कॅन्डल होती, मी थोडंसं तुम्हाला डिलीट करून पुन्हा दाखवतो. हा हाय आहे बघा, हा लो आहे बघा, आणि ही जी ग्रीन कॅन्डल बनली त्यांना आपल्याला मागच्या कॅन्डलचा लो सुद्धा ब्रेक केला, हाय सुद्धा ब्रेक केला आणि हाय ब्रेक करून वरच्या बाजूला क्लोज दिलं. म्हणजे आपल्याला ह्या दोन कॅन्डल बघितल्यानंतर काय लक्षात येते, खालच्या बाजूला इथे आपल्याला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बघायला मिळाला. बुलिश एनगल्फिंग पॅटर्न हा काय आहे, बुलिश इंडिकेशन करतो. जर समजा असं बनल्यानंतर हा हाय ब्रेक झाला तर आपल्याला एक तेजी बघायला मिळते. तर त्या पद्धतीनं आपल्याला तेजी बघायला मिळाली. मात्र परत इथे सुद्धा तेच झालं की साधारण 21,900च्या आसपास गेल्यानंतर, 900 925च्या आसपास गेल्यानंतर पुन्हा एक आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. तर हे झालं निफ्टीमध्ये आज काय झालं. आता उद्या एक्सपायरीच्या दिवशी काय होऊ शकतं, तर त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा प्राइस ॲक्शननुसार बघूया आणि नंतर मी तुम्हाला डेटा अनालिसिस दाखवतो. तर उद्यासाठी आपण काय केलंय, ही लेवल वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, 21,925ची लेवल आहे. खालच्या बाजूला आपण ही लेवल खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, ही आहे 21,800ची लेवल. खाली 21,800, वर 21,925. आपल्या लक्षात येईल की आपल्याला साधारणपणे 21,872च्या आसपास एक सेंटर लाईन मिळालेली आहे. आता खालच्या बाजूला क्लोजिंग झालंय. जर समजा ह्या एरियामध्ये आपल्याला ओपनिंग झालं आणि ओपनिंग होऊन इथनं पुन्हा ही खाली जात असताना 21,800ची लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक होत असेल तर मग आपल्याला 21,750 हे पहिलं टार्गेट आहे, 21,700 हे दुसरं टार्गेट आहे आणि 21,650 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. इथे ओपन झालं आणि वर जात असेल तर थोडं साईडवेज होऊ शकतं, कारण खालच्या बाजूला सपोर्ट तयार होईल 21,800ला.
वर 21,925ला आपल्याला रेझिस्टन्स तयार झालेला आहे, तर त्याच्यामुळे काय होईल, मग इथे साईडवेज होऊ शकतं आणि मग दुपारच्या सत्रात ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं वरच्या किंवा खालच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर खालच्या एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. जर समजा उद्या गॅप अप ओपन झालं, वरच्या ह्या सेगमेंटमध्ये ओपन झालं आणि ओपनिंग नंतर जर वर जात असेल आणि पुन्हा 21,925च्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, 21,975 आणि 22,025 अशी आपल्याला दोन टार्गेट बघायला मिळू शकतात. वर जात असताना कायम लक्षात ठेवा की जी राऊंड फिगर असते 22,000 ते 22,025 ही राऊंड फिगर आहे. तर काय होईल, जर उद्या वर जायला लागलं तर इथे जाईल, थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग येईल आणि मग ह्यानंतर काय होतंय, ह्यानंतर पुन्हा कंटिन्यू होतंय की आपल्याला येणाऱ्या काळामध्ये इथून वर गेल्यानंतर 22,500ला 22,025ला गेल्यानंतर तिथनं खाली येतंय आणि पुन्हा वर जातंय का, हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. जर इथे प्रॉफिट बुकिंग आलं आणि पुन्हा वर जायला लागलं तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की 22,025ची लेवल ब्रेक केली तर मग 22,075 पर्यंत निफ्टी आपल्याला वर जाताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं निफ्टीचा आपल्याला प्राइस ॲक्शननुसार अनालिसिस. आता मी तुम्हाला थोडंसं ओपन इंटरेस्टनुसार सुद्धा अनालिसिस दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी ओपन इंटरेस्टचा चार्ट ओपन केला आहे, ओपन इंटरेस्ट बघतोय आणि आपण फक्त 21 मार्चचा डेटाच ओपन इंटरेस्टचा चेक करतोय. आता तुम्ही जर बघितलं, मी थोडंसं आता काय करतो, आणखीन जास्त लेवल दिसतील अशा याच्यासाठी थोडं मी आणखीन झूम आउट करतोय, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त लेवल दिसू शकते. आता तुम्हाला इथे लक्षात आलं की ही लेवल जी आहे 22,000ची हीच मोठी रेझिस्टन्स लेवल आहे. तुम्हाला लक्षात येते बघा की हे सगळ्यात मोठा रेड कॉलम बनलेला आहे हा, बरोबर. याच्या एवढा मोठा रेड कॉलम आपल्याला दुसरा नाहीये, बाकीचे आहेत ते लहान आहेत. तर त्याच्यामुळे सगळ्यात मोठा रेझिस्टन्स आपल्याला कुठे आहे, तर सगळ्यात मोठा रेझिस्टन्स आपल्याला 22,000ला आहे. त्यामुळे वर जात असताना ही गोष्ट लक्षात ठेवायची. उद्या जर गॅप अप ओपन झालं आणि 22,000च्या वरच टिकायला लागलं तर एक खूप मोठं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि मग अशा वेळेला आपण 22,100, 22,150 आणि अगदी 22,200 पर्यंत सुद्धा मग निफ्टी आपल्याला तेजीमध्ये जाऊ शकतं. पण त्याच्यासाठी काय झालं पाहिजे, गॅप अप ओपन झालं पाहिजे आणि 22,000च्या वर टिकलं पाहिजे. हळूहळू आपल्याला इथनं वर जात असेल तर मग एवढी मोठी आपल्याला त्याच्यामध्ये शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळणार नाही. गॅप अप ओपन झालं आणि जर हे लोक ट्रॅप झाले तरच एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. आता हे झालं रेझिस्टन्स कुठे, आता सपोर्ट कुठे दिसतोय, तुम्ही जर खाली बघितलं तर तुम्हाला 21,500 ला दिसतोय, पण 21,500 अंतर आपल्याला जास्त आहे, त्यामुळे आणखीन जवळचा सपोर्ट कुठे आहे 21,800 ला. तर त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की आपण इथे 21,800च्या आसपासच काय केलंय, खालची इम्पॉर्टंट लेवल बनवलेली आहे. तर हे झालं आपल्याला ह्याच्यानुसार डेटा अनालिसिसनुसार काय दिसतंय. आज कशा पद्धतीनं आपल्याला डेटा बनला हे बघायचं असेल तर त्याच्यासाठी चेंज इन ओपन इंटरेस्टचा चार्ट आपण बघूया. म्हणजे आज कसा डेटा बनला ते तुमच्या लक्षात येईल. वरच्या बाजूला जर तुम्ही बघितला तर तुम्हाला लक्षात येतंय की आपल्याला इथे काय झालंय, लॉंग अनवाइंडिंग झालेलं दिसतंय. म्हणजे अनेकांनी तेजीच्या ज्या पोझिशन वरच्या बाजूला बनवलेल्या होत्या त्या अनवाइंड केल्यात. वरच्या बाजूला आपल्याला फक्त रेझिस्टन्स बनलेला दिसतोय, म्हणजे कॉल रायटिंग जास्त झालेलं दिसतंय. आणि खालच्या बाजूला आपण जर बघितलं तर पुट रायटिंग झाले, म्हणजे खालच्या बाजूला हा भाग सगळा जो आहे हा आपल्याला इथे सपोर्ट बनलेला दिसतोय आणि हा जो वरचा भाग आहे सगळा इथे आपल्याला रेझिस्टन्स बनलेला दिसतोय. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. म्हणजे जर समजा खाली यायला लागलं तर इथे सुद्धा लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं, वर जायला लागलं शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं, कारण वरच्या बाजूला शॉर्ट बनलेत, खालच्या बाजूला आपल्याला लॉंग बनलेले आहेत. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवून आपण उद्याचा विचार करू शकतो. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचा मी तुम्हाला चार्ट दाखवायला सुरुवात करतो आणि त्याचा आपण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा फिन निफ्टीचा चार्ट ओपन करूया. तर इथे फिन निफ्टीचा चार्ट तुम्हाला दिसतोय. फिन निफ्टीमध्ये तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. मी इथे तुम्हाला चार्ट ऍडजस्ट करून दाखवतोय. तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. निफ्टी बँक निफ्टी प्रमाणे ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही विश्लेषण करू शकता. तर इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुम्हाला चार्टवर दिसत आहेत. आपण पुढे जाऊया आणि शेवटचा जो आपला इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्या इंडेक्सचा आपण चार्ट बघूया. या चार्टमध्ये सुद्धा मी इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लेवल आणि वरच्या आणि खालच्या तीन टार्गेट लेवल दिलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, या चार्टनुसार तुम्ही सुद्धा विश्लेषण करू शकता. तर हे झालं चारही इंडेक्समध्ये विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकमध्ये विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेम करायची आहे. झूम लेवल थोडं ॲडजस्ट करून घेऊया आणि त्याच्यानंतर मी तुमच्यासाठी जे स्टॉक काढले ते एक एक दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा कालचा स्टॉक आहे टोरंट पॉवर. टोरंट पॉवर ह्या स्टॉकमध्ये आपण काल बघितलेलं होतं. ओके, आता लेवल लोड झाल्यात. आपण हे बघितलेलं होतं की आपल्याला ब्रेकआउट आलाय. ओके, ब्रेकआउट आल्यानंतर जनरली काय होतं, जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की ज्या वेळेला एक ब्रेकआउट येतो, एक हाय बनतो, त्यानंतर लेव्हल टेस्ट करायला खाली येतं आणि इथे ठरतं की आता आपल्याला ही म्हणजे हा जो आलेला ब्रेकआउट होता हा आपल्याला टिकणार आहे का फॉल्स ब्रेकआउट होता. तर त्या पद्धतीनं बघा आपल्याला ब्रेकआउट आला, एक हाय बनला, पुन्हा आज आपण लेवल टेस्ट करायला खाली आलो होतो. आता जर इथनं पुन्हा वर जायला लागलो आणि हा हाय जर ब्रेक केला तर काय होणार, मग आपल्याला तेजी कंटिन्यू होणार किंवा हा जो ब्रेकआउट आला होता हा ब्रेकआउट आपल्याला यशस्वी आहे, सस्टेन झाला असं आपण म्हणू शकतो. जर उद्या पुन्हा या लेवलच्या खाली येऊन जर आपल्याला क्लोजिंग मिळालं किंवा आजचा लो ब्रेक करून जर आपल्याला खाली क्लोजिंग मिळालं तर मात्र काय होईल, मग आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा वेगानं मुवमेंट होताना बघायला मिळू शकते आणि खालच्या बाजूला मोठी टार्गेट येऊ शकतात. उद्या कोणत्या दिशेनं ब्रेकआउट होतोय, आजचा लो ब्रेक होतोय का आजचा हाय ब्रेक होतोय, त्यानुसार आपल्याला मुवमेंट कोणत्या दिशेनं होणार हे लक्षात येईल. तर हे झालं आपल्याला टोरंट पॉवर या स्टॉक विषयी. आपण पुढे जाऊया. दुसरा स्टॉक आहे, त्या स्टॉकचं नाव आहे Max Financial Services. Max Financial Services मध्ये आपल्याला काय दिसतंय, तर आता एक एम पॅटर्न तयार होताना दिसतोय. इथपर्यंत तेजी झाली, इथपर्यंत सेलिंग झालं, परत इथपर्यंत तेजी झाली आणि आपल्याला सेलिंग होतंय. जर समजा हा जो आपल्याला लो आहे याच्या खाली आपण जर बघितलं तर फारसं आपल्याला इथे एक 2-3 दिवस सोडल्यास खालच्या बाजूला फारसं Trading झालेलं नाही. तर आपल्याला पहिली अट काय आहे की जर ह्याच्या खाली जर टिकत असेल तर काय होऊ शकतं, म्हणजे 938च्या खाली टिकत असेल तर आपल्याला 913 रुपयापर्यंत किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. हे झालं एम पॅटर्न मग पूर्ण होईल. मात्र तो एम पॅटर्न ब्रेकआउट कधी येईल, जर 913च्या खाली टिकत असेल तर मग एम पॅटर्नचा ब्रेकआउट मिळेल आणि मग आपल्याला आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. तर हे झालं एक गोष्ट. दुसरी गोष्ट आपल्याला काय दिसते, कालचा जर आपण हाय आणि लो बघितला आणि आजचा हाय आणि लो बघितला तर तुमच्या लक्षात येईल की आज आपण काय केलंय, कालचा हाय सुद्धा ब्रेक केला होता, लो सुद्धा ब्रेक केला आणि आपल्याला लोच्या खाली येऊन क्लोजिंग मिळाले. म्हणजे इथे काय दिसतंय, या दोन कॅन्डलचा विचार करता बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न दिसतोय. त्यामुळे सुद्धा हा जर लो तुटला, 938च्या खाली टिकत असेल तर आपल्याला 913 पर्यंत सहज येऊ शकतं असं चित्र आता तयार झालंय. स्टॉकचं नाव आहे Max Financial Services. Double confirmation त्या स्टॉकमध्ये आपल्याला दिसतंय. तिसरा स्टॉक जो आहे आपल्याला तो घेतलाय आपण बलरामपूर चीनी मिल. बलरामपूर चीनी मिल मध्ये काय झालंय बघा, तर आपल्याला लक्षात येते की इथे डाऊन ट्रेंड आहे, परत एक बाउन्स आला, परत डाऊन ट्रेंड चालू झाला, परत एक बाउन्स, परत एक डाऊन ट्रेंड, परत एक बाउन्स आणि परत डाऊन ट्रेंड चालू होतोय. आता हा डाऊन ट्रेंड चालू होतोय असं मी का म्हणतोय, तर इथे जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला ह्या ज्या दोन कॅन्डल दिसत आहेत ह्या आपल्याला ट्विझर टॉप बनवताना दिसत आहेत. पहिली कॅन्डल ग्रीन आहे, दुसरी कॅन्डल रेड आहे, दोघांचाही आकार जवळजवळ सारखाच आहे. म्हणजे ह्याला आपण काय म्हणतो, ट्विझर टॉप पॅटर्न. पहिली ग्रीन असेल तर ट्विझर टॉप, पहिली रेड असेल तर ट्विझर बॉटम पॅटर्न. हा जो पॅटर्न आहे हा बेअरिश आहे. याच्यामध्ये जर ह्या दोन दिवसाचा लो जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये उद्या वगैरे जर खालच्या दिशेनं ब्रेक झाला आणि खाली टिकत असेल तर आणखीन ह्याच्यामध्ये सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. साधारणपणे आपण जर बघितलं तर 355च्या खाली टिकत असेल तर ह्या स्टॉकमध्ये आपल्याला 345 पर्यंत सेलिंग बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे बलरामपूर चीनी मिल्स. आपण आता पुढे जाऊया आणि शेवटचा स्टॉक आपल्याला बघायचा आहे. ह्या स्टॉकचं नाव आहे ग्लेनमार्क फार्मा. ग्लेनमार्क फार्मामध्ये काय झालंय बघा, मागचे अनेक दिवस हा स्टॉक ही जी लेवल आहे इम्पॉर्टंट लेवल ब्रेकआउटची होती, जी आपण ह्यापूर्वी इथे बघितली होती, तर जी ब्रेकआउट होणं अवघड वाटत होतं ती एकदा ब्रेकआउट झाल्यानंतर साधारणपणे ह्या आसपास आपल्याला एक लेवल तयार झालेली आहे, एक झोन तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता खालच्या बाजूला आपण अशा पद्धतीनं जर ठेवलं तर 90% जे Trading आहे मागच्या 8-15 दिवसामध्ये ते आपल्याला ह्या झोनमध्येच दिसतंय. एखादा अपवाद हा वगळला किंवा एखादा अपवाद हा वगळला तर आपल्याला 90-95% Trading ह्याच एरियामध्ये झालेलं दिसतंय. आता काय होतंय, आज जर तुम्ही इथे बघितलं तर आपल्याला इथे एक असा पोल आणि त्याच्यानंतर हा फ्लॅग पॅटर्न तयार झालाय. उद्या जर ह्या पोल अँड फ्लॅगचं ब्रेकआउट आपल्याला मिळालं म्हणजे 946च्या वर ह्या स्टॉकमध्ये ग्लेनमार्क फार्मामध्ये किंमत टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक आपल्याला 960-980 रुपयापर्यंत जाताना बघायला मिळू शकतो. याचं कारण इथे पोल अँड फ्लॅग पॅटर्न तयार झालेला आहे. दुसरी महत्वाची हे साईडवेज आहे आणि आज आपण जर बघितलं तर आज इथे सुद्धा आपल्याला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. म्हणजे हे डबल कन्फर्मेशन आहे. एक तर पोल अँड फ्लॅग पॅटर्न जो आहे हा सुद्धा बुलिश असतो, तेजीचा असतो, जास्त शक्यता अशी असते की वरच्या दिशेनं ब्रेकआउट येईल. त्याचबरोबर इथे बुलिश एनगल्फिंग पॅटर्न झालाय, हा सुद्धा बुलिश आहे. जर उद्या ही लेवल ब्रेक झाली 946च्या आसपासची तर येणाऱ्या काळामध्ये या स्टॉकमध्ये अगदी आपल्याला 960-980 रुपयापर्यंत किंमत जाताना बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे ग्लेनमार्क फार्मा. तर हे झालं आपण इंडेक्स बरोबरच काही स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.